आज जे राम मंदिर अस्तित्वात आलेलं आहे ते सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानंतर अस्तित्वात येत आहे. महत्त्वाची गोष्ट की सर्वोच्च न्यायालयाचा जो निर्णय आहे हा एक हजार पंचेचाळीस पानाचा आहे आणि इंग्रजीमध्ये असल्यामुळे सामान्य नागरिकांना त्याबद्दल विशेष माहिती मिळत नाही किंवा ते कळत नाही. त्यामुळे याचा पर्याय म्हणून नागपूरच्या ॲडव्होकेट रोहिणी मुंदडा यांनी पर्यायवाचक सूचनाची एक प्रश्नोत्तर तयार केलेलं आहे. अयोध्या निर्णय प्रश्नावली त्याला नाव देण्यात आलेलं आहे आणि या माध्यमातून स्पर्धा परीक्षाची तयारी करणारे विद्यार्थी असेल किंवा सामान्य नागरिक असेल त्याचं वाचन करून सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाचा अभ्यास करू शकतात. आपल्यासोबत ॲडव्होकेट रोहिणी मुंदडा, आपण त्यांना विचारूया, किती वेळ लागला हे सगळं प्रश्न तयार करायला आणि सर्वोच्च न्यायालयाचं जो निकालपत्र आहे ते एक हजार पंचेचाळीस पानाचं आहे, तुम्ही अगदी त्याला सदतीस पानामध्ये आणि दोनशे प्रश्नामध्ये कशा प्रकारे मांडलं?
मी हे जजमेंट वाचत होते, माझ्या अभ्यासाचा पार्ट आहे, मी वकील असल्यामुळे वाचताना लक्षात आलं की ही माहिती जी आहे ती सगळ्यांपर्यंत पोहोचणं आवश्यक आहे. मला हे सगळं लिहिण्यासाठी एक महिना वेळ लागला, माझं सगळं डेली रुटीन सांभाळून, आणि ह्याच्यामध्ये मी हिंदीमध्ये हे सगळं लिहिण्याचा प्रयत्न केलेला आहे, जेणेकरून खास करून पर्यायवाची प्रश्नोत्तरामध्ये हे दिलेलं आहे. यंग जनरेशनसाठी लिहिण्यात आलेलं आहे, पण सामान्य लोकही त्याच्यात वाचू शकतात.
बरं, नेमके नेमके ते प्रश्न कशा प्रकारचे आहे पर्यायवाचक आणि नेमकी माहिती कशी मिळते त्यातनं, उदाहरण काही सांगता येईल?
स्पष्टीकरणासकट आहे. उदाहरणार्थ आता जसा इतिहास आहे, एक निहंग शीख म्हणून जे आपल्याकडे पंथ आहे त्यांचा इतिहास आहे की त्यांच्यातल्या एक एक जे प्रमुख होते निहंग शीख, ते आले होते अयोध्येमध्ये आणि त्यांनी अठराशे छप्पन सत्तावन्नच्या काळामध्ये बाबरी मस्जिदच्या आतमध्ये घुसून तिथे कोळशानं राम राम लिहिलेलं होतं आणि त्याच्यानंतर तिथं त्यांनी गो गुरु गोविंद सिंगचा यज्ञही केला आणि देवाची स्थापना केली, रामजीची स्थापना केली. तर ह्या हा इतिहास बऱ्याच लोकांना माहिती नाही. शीख लोकांना असं वाटतं की ते वेगळे आहेत, पण शीख संप्रदाय देखील रामाची पूजा करत असायचा. बऱ्याच लोकांना असं वाटतं की खंडित जी जागा आहे, पूजास्थळ जे आहे त्याची पूजा करू नये, खंडित मूर्तीची पूजा करू नये, ही केवळ अंधश्रद्धा आहे. अठराशे छप्पन सत्तावन्नपर्यंत हा इतिहास असा होता की तिथं हिंदू लोक नित्य नियमाने पूजा करायचे, असं नाही. आणि मुस्लिम लोकही नमाज करायचे, कारण नि बाब बाबरचा तसा आदेश होता, बाबरनं काढलेला तसा फतवा होता की हिंदू लोक पूजा करतील आणि मुस्लिम लोक नमाज अदा करतील. आणि हा जो फतवा आहे तो सुप्रीम कोर्टमध्ये रेफर करण्यात आलेला आहे. अठराशे छप्पन सत्तावन्न नंतर जे दंगे झाले तिथं ब्रिटिशांनी इथं फूट पाडली. हे दंगेसुद्धा ब्रिटिशांनी फॅब्रिकेट केलेले होते.
हा इतिहासही आपल्याला माहिती नाही. अठराशे छप्पन सत्तावन्नचा काळ म्हटलं तर प्रथम स्वतंत्रता संग्राम हाच डोक्यात येतो, पण त्या काळामध्ये हजारो दंगे पूर्ण भारतात झाले होते. पाकिस्तान, आजचा पाकिस्तान, बांगलादेश आणि भारत, इव्हन बर्मामध्येही हे हिंदू मुस्लिम दंगे अयोध्येमध्ये जे होते ते राम मंदिराला घेऊन झाले होते.
राम मंदिराला घेऊन झाले होते ते.
तर ह्या दंग्यांच्या बाबतीमध्ये बऱ्याच लोकांना माहीत नाही. तो दंग त्या दंग्याच्या वेळेस जे जो रेकॉर्ड ब्रिटिश ऑफिसर्सनी तयार केला होता त्या रेकॉर्डला सुद्धा रेफर करण्यात आलं. आणि त्या दंग्यांनंतर खास ह्या विवादाला, म्हणजे आपण म्हणतो ना पॉयझनस पॉईंट ऑफ व्ह्यूमध्ये हा विवाद उचंबळून आला, ज्याच्यामध्ये समाज जो आहे हिंदू आणि मुस्लिम असे बायफर्केशन झाले. तर हे संपूर्णतः ब्रिटिश काळाची जी विभाजनकारी नीती होती ते होतं. हा मुद्दा सॉल्व्ह झालाही असला असता सा सामंजस्याने, पण नंतरच्या सरकारांनीही ते काही मनावर घेतलं नाही. सरळ सरळ विषय होता की आर्किओलॉजिकल सर्वे करा, पण तो कोणीच मनावर घेतला नाही. त्याच्यानंतर मग दबाव आले एकोणीसशे
बरं, हे सगळं तुमच्या म्हणजे सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयामध्ये या सगळ्या गोष्टीचा उल्लेख आहे. तुम्ही जी प्रश्नावली तयार केलेली आहे त्याचे पर्यायी उत्तरं देखील दिलेले आहे. स्पर्धा परीक्षेच्या तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना देखील निकालाचा अभ्यास म्हणून आणि संपूर्ण तय परीक्षेची तयारी होण्याचा फायदा होत आहे.
हो, होत आहे. बऱ्याच मुलांना ह्याच्यातलं काहीच माहिती नव्हतं, तर त्यांनी मला रिप्लाय दिलं की हो अरे दीदी ये तो जवाब हमें पता ही नहीं था. हिंदीमध्ये लिहिलेलं आहे तर हिंदीमध्येच कम्युनिकेट करतात लोक माझ्यासोबत. तर त्यांचं असं म्हणणं आहे, अरे दीदी हमें तो ये पता ही नहीं था, अच्छा हो गया आपने बता दिया.
म्हणजे अलाहाबाद हायकोर्टाचा जो पहिला निर्णय आला होता तो साधारण चार हजारच्या वर पानाचा होता आणि त्यानंतर सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय हा एक हजार पंचेचाळीस पानाचा. याला सदतीस पानामध्ये मांडणी करणं, त्याचे प्रश्न निवडणं त्या किती चॅलेंजिंग होतं आणि कशा प्रकारे तुम्ही प्रश्नांची निवड केली?
चॅलेंजिंग तर होतं, कारण त्याच्यामध्ये लॉ पॉईंट, खास करून हिंदू एन्डॉमेंट लॉशी रिलेटेड बरेचसे जजमेंट रेफर करण्यात आलेले होते. आता सामान्य जन्म जनमानसाला तर तो लॉ पॉईंट तेवढा समजवण्यात थोडं अवघड जातं, पण इतिहास मात्र ते समजून घेऊ शकतात. तर इतिहासाचा जे काही फॅक्ट्स होते, ऐतिहासिक फॅक्ट्स जे होते आणि त्याला जे काही पुरावे होते, जसं फुअररची डायरी झाली किंवा अजून जे दंगे झाले त्यांचा जो पोलीस रेकॉर्ड होता ब्रिटिश काळातला, आणि त्याच्यानंतर मग आर्किओलॉजिकल सर्वेचे जे जो काही रूल त्यांनी जो काही रिपोर्ट दिला होता त्या रिपोर्टच्या आधारावर जी काही समरी सुप्रीम कोर्टने मेन्शन केली होती त्यांच्या जजमेंटमध्ये, ती सगळी मी रेफर केली आणि त्याच्यातनं मी प्रश्नोत्तर तयार केले. आणि त्याच्यामध्ये काही ठिकाणी जसं रामसखा अग्रवाल सर जे आहेत, जे अलाहाबाद हायकोर्टचे पूर्व न्यायाधीश होते, त्यांनी रामाला रिप्रेझेंट करत करत जी जी एक केस दाखल केली होती, त्याला सगळ्यात मोठा चॅलेंज होता की राम तर हा काही मनुष्यच नाही आहे.
हम्म. हम्म. हम्म.
तो दो रा म्हणजे जरी राम हा मनुष्य नाही आहे तरी लॉ पॉईंट ऑफ व्ह्यूमध्ये तो एक लीगल पर्सन आहे. तर त्या लीगल पर्सनला प्रूव्ह करण्यासाठी फार मोठे रेफरन्सेस घेण्यात आले.
हम्म.
तर ते रेफरन्सेस थोडेसे लीगल असल्यामुळे सामान्य लोकांना ते कळणं अवघड होतं, तर ते थोडंसं साईडला करावं लागलं मला, कारण ते रिपीटेड प्रूव्ह करण्यासाठी त्या प्लिडिंग्स रिपीटेड घेण्यात आल्या होत्या.
बरं. बरं.
त्याच्यामुळेही ते आवश्यक होतं की समजणं गरजेचं आहे.
आज जेव्हा तुम्ही हा सर्व न्यायालयाचा निर्णयाचा अभ्यास केला आणि प्रश्नावली देखील तयार केली, आज राम मंदिराचं लोकार्पणाची जी बावीस तारखेची तयारी जल्लोषात पाहायला मिळत आहे. हा निर्णय जर नसता आला तर काय चित्र असतं आणि काय वाटतं तुम्हाला, हा किती संघर्ष मोठा राहिला न्यायालयीन पण?
हा संघर्ष तर खूपच मोठा होता. मी एक सांगते, संघर्ष मोठा हटकून करण्यात आला.
हम्म.
बरेच दंगे झाले, एकोणीसशे चौतीसमध्येही दंगे झाले, त्याच्यानंतर मग एकोणीसशे एकोणपन्नास पन्नासच्या आसपासही, सत्तेचाळीस ते पन्नासच्या आसपासही मंदिरांसाठी बऱ्याच ठिकाणी दंगे झाले. त्याच्यात अयोध्येसाठीही झाला होता. पहिली केस गो गोपाल सिंह विशारदजींची होती. त्यांनी त्यांच्या त्यांना फक्त पूजा करायची होती तिथे, ते काही दंग्यांचा विषय नव्हता.
हम्म.
त्याच्यानंतर मग एकोणीसशे नव्वदचा काळ आला जिथं कारसेवा सुरू झाली, तेही दंगे टळले असते.
हम्म.
पण सरकारी नीती अशी होती की बाबा जसं ब्रिटिशांनी केलं तसंच पुढच्या राजनीतिक पार्ट्यांनीही केलं, फोडा आणि राज्य करा. ही नीती जोपर्यंत भारतातल्या राजनीतिक पार्टींच्या डोक्यात आहे तोपर्यंत भारतामध्ये असेच भांडणं होत राहतील.
तर तुमचा या पाठीमागचा उद्देश की सामान्यांना हा निकाल काय आहे ते कळावा आणि त्या पाठीमागची पार्श्वभूमी कळावी.
हां, आणि दुसरं म्हणजे आपण सगळेजण एक आहोत. ठीक आहे, तुम्ही नमाज करता, आम्ही पूजा करतो, काही फरक नाही आहे. हिंदू एकतेसोबत भारतीय एकता आवश्यक आहे, त्याशिवाय आपण सोबत राहूच शकत नाही ना. हा मुख्य उद्देश आहे.
तर आपण बघू शकतो की सध्या अत्यंत जल्लोषाचं वातावरण संपूर्ण देशामध्ये आहे, कारण की बावीस जानेवारीला अयोध्येतल्या राम मंदिराचं लोकार्पण होत आहे. हे जे मंदिर उभं राहिलं आणि ते उदयास आलं ते सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानंतर. मात्र ह्या सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय काय होता तो सामान्यांना कळावा यासाठी रोहिणी मुंदडा यांनी हा एक उपक्रम केला आणि एक वेगळ्या पद्धतीने म्हणजे स्पर्धा परीक्षा तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना देखील या निकालाच्या आधारावर काही प्रश्न आले तर त्यांना देखील त्याचा फायदा होईल आणि सामान्य नागरिकांना देखील हा निकाल आणि त्याची पार्श्वभूमी कळेल. कॅमेरामॅन व्यंकटेश नायडूसह तुषार कोहळे, ABP Majha, Nagpur.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.